ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
खासदार उदयनराजे भोसले यांना लोकसभेची उमेदवारी मिळणार का? भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भाजपचे राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले हे सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. मात्र भाजपने दोन उमेदवारांच्या याद्या जाहीर केल्या, मात्र त्यात उदयनराजे भोसले यांचे नाव नसल्यामुळे त्यांचे समर्थक नाराज झालेले आहेत. यावरच त्यांच्या भेटीसाठी आलेले भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांना विचारले असता त्यांनी थेट छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारी संदर्भात मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले मंत्री गिरीश महाजन.
निवडणुका लागलेल्या आहेत लोकसभेच्या, बिगुल वाजलेला आहे, आचारसंहिता लागलेली आहे, म्हणून महाराजांचा याचा आम्हाला पुरेपूर फायदा झाला पाहिजे, त्यांचा उपयोग करून घेतला पाहिजे. आणि म्हणून प्रचाराचं पुढचं काय आमचं महाराजांचं त्यात योगदान राहील, महाराजांचा उपयोग जास्तीत जास्त ठिकाणी कुठे करून घेतील, कारण आपलं कल्पना आहे महाराजांचं एक नावलौकिक आहे, त्यांच्या नावाचं एक वलय आहे, आणि म्हणून त्याचा जास्तीत जास्त मतदानासाठी प्रचारासाठी कसा उपयोग करता येईल यावर मी त्या ठिकाणी चर्चा केली. येणाऱ्या काळामध्ये, कारण आता फार वेळ राहिलेला नाही, त्या काळामध्ये महाराज कुठे कुठे वेळ देणार आहेत आणि त्याचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल विचार विनिमय करण्यासाठी त्या ठिकाणी आलेलो.
तुम्ही एकीकडे महाराजांचं योगदान घेण्यासाठी म्हणून इथं आलेलं दिसतंय, परंतु त्यांचं दोन यादी होऊन जाहीर होऊन सुद्धा अजून नाव डिक्लेअर होत नाही. कार्यकर्ते आक्रमक होते, दोन दिवसापासून साताऱ्यात सुद्धा नाराजी मोठ्या प्रमाणात जाणवली
आहे. कसं आमच्याकडे तीन पक्ष आहेत, त्याच्यामुळे थोडी वाटाघाटी चाललेली आहे. पण निश्चित महाराजांबद्दल तर काय त्यांचं तिकीट मागण्याची गरजच नाही खरं म्हणजे, तर ते पक्षाची गरज आहे, ते पक्षाची गरज आहे.
महाराजांना तिकीट नाकारलं, महाराजांना तिकीट
नाकारण्याचा प्रश्नच नाहीये कुठे, महाराजांचं तिकीट नाकारण्याचा विषयच नाहीये. महाराजांना तिकीट मागण्याची गरज नाही खरं म्हणजे, तिथे आमची गरज आहे त्यांना तिकीट देणं.
उमेदवारी जाहीर का करत नाही?
पण मला वाटतं की तीन पक्षामध्ये थोडी पश्चिम महाराष्ट्रात जास्त ताणाताणी सुरू झालेली आहे आणि त्यामुळे वाटाघाटीमध्ये थोडंसं आता चर्चा सुरू आहे. पण निश्चित महाराजांचं तिकीट निश्चित आहे, त्याबद्दल काही कोणाला सांगण्याची गरज नाही.
कधीपर्यंत महाराज साहेबांनी
मला वाटतं ते पार्लमेंटरी बोर्ड आहे आमच्याकडे, दिल्लीहूनही सगळ्या गोष्टी होत असतात, वरती दिल्लीवर बोर्ड चालू आहे. एकनाथजी दादा, अजित दादा आणि फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब हे वरती बोलत आहेत. आपल्याला कल्पना आहे आमच्याकडची सिस्टीम पद्धत कशी आहे, म्हणून पार्लमेंटरी बोर्डच सगळे नक्की करत असतात. पण मला असं वाटतं की आता आचारसंहिता जाहीर झालेली आहे आणि लवकरच मला वाटतं आता मला दिवस सांगता नाही कारण मी त्यामध्ये नाहीये सिस्टीम मध्ये त्या, पण मला वाटतं लवकरच हा निर्णय आणि यादी जी पुढची ती त्या ठिकाणी येईल.
भारतीय जनता पक्षाने देशातील लोकसभा उमेदवारांच्या यादी जाहीर केल्या. यात महाराष्ट्रातील देखील वीस उमेदवारांचा समावेश आहे. मात्र सातारचे लोकसभा उमेदवार म्हणून इच्छुक असणारे खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या नावासंदर्भात अजूनही यादीमध्ये नाव नसल्यामुळे त्यांचे समर्थक प्रचंड नाराज झाले होते. याच पार्श्वभूमीवर भाजपचे मंत्री गिरीश महाजन हे खासदार उदयनराजे भोसले यांच्या भेटीसाठी आले असता त्यांना थेट विचारले असता त्यांनी उमेदवारी संदर्भात सूचक वक्तव्य केलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.